छताचे प्लास्टर कोसळून 5 वर्षीय मुलीचा मृत्यू. मुंब्रा येथील जीवन बाग भागात रविवारी 30 वर्षे जुन्या इमारतीमधील एका सदनिकेच्या छताचे प्लास्टर कोसळून 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. उनेजा शेख असे मृत मुलीचे नाव असून तिचे आई-वडील आणि भाऊ जखमी झाले आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जीवनबाग येथे बानू टॉवर ही तळ अधिक 5 मजली 30 वर्ष जुनी इमारत आहे. या इमारतीत एकूण 20 सदनिका आणि 6 दुकाने आहेत. इमारतीमधील तळ मजल्यावरील एका सदनिकेत उनेजा ही तिचे वडील उमर शेख, आई मुस्कान आणि भाऊ इजान यांच्यासोबत राहत होती. रविवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास त्यांच्या सदनिकेतील स्वयंपाकघरातील छताचे प्लास्टर अचानक कोसळले. यात उनेजा ही गंभीर जखमी झाली, तर तिचे आई, वडील आणि भाऊ किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळाल्यानंतर ठाणे महापालिकेचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि मुंब्रा पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. उनेजा हिला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. इमारत C2B इमारत रिकामी न करता रचनात्मक दुरुस्ती करणे या प्रवर्गात येते. इमारतीमधील रहिवाशांना दुरुस्तीच्या सूचना देण्यात आल्या होत्या, असे महापालिकेकडून स्पष्ट करण्यात आले.